आर आर भाऊनी त्यांना शंभर क्लबच्या अध्यक्षाच्या माध्यमातून पुढे घे आणलं, सुरुवातीला अध्यक्ष केलं. मला वाटलं वर्ष दोन वर्ष चालले, कारण उत्साह जास्त दिवस टिकत नाही सर. किती वर्ष झाले सर आज? हा? हे सातवा वर्ष आहे. आणि मित्र हो, सांगताना आनंद वाटतो की या सातही वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस तुम्ही पेपर उघडून बघा, तुम्ही जिल्ह्यातल्या प्रत्येक सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक विद्यार्थ्यांच्या सुप्त कलाकारांना संधी देण्याचा एकमेव क्लब म्हणजे शंभर क्लब आहे. आणि त्याचे मुख्य धुरा भाऊनी त्यांच्या अंगावर खांद्यावर टाकली आणि त्यांनी ती पेलली. मला चौतीस पण मी सांगत असतो की हनुमानासारखी त्यांची शेपटी इतकी लांब झाली, ती शेपटी वाढत चालली. एखाद्या महिन्यात एक दोन उपक्रम असतात, म्हणजे असतात, शंभर टक्के असतात. आणि योगायोगानं ही आपली जी माळ असती ती माळ खूप चांगल्यापैकी गुंफल्या गेली. आमच्या सगळ्या महिला भगिनी, सर्व तज्ज्ञ, त्या त्या क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, सांस्कृतिक क्षेत्रातील सर्व आवड असणारी माणसं या ठिकाणी आहेत. आणि आवड असली की सवड निघते. म्हणून आज राजाभाऊ तुमचं हसत मुख पाहतो आम्ही, परंतु भाऊ आयुष्यामध्ये चूक आपलं सुख जवा एवढं आणि दुःख पर्वता एवढं. तसं पाहिलं आपण तर आपण सगळ्यांना खूप चांगल्यापैकी पगार आहे, समाधानी आहोत, वेगवेगळ्या क्षेत्रातून आपल्याला काही कमाई पण आहे. पण या माणसाला कमी नसताना आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून अहो रात्र तीनशे पासष्ट दिवस मागील सात वर्षामध्ये कधी झोपला असेल माणूस ताईलाच माहिती, कधी घरा घरी आला असेल त्यांनाच माहिती. कारण उभं पूर्ण आयुष्य या माणसाने समाजसेवेसाठी समर्पित भावनेतून वेचलेले आहे. तन मन धनानं अगदी कलेक्टर पासून मंत्र्यांपासून सगळ्यांच्या हृदयामध्ये या माणसाने स्थान निर्माण केलेले आहे. पण ते आपल्या कार्याने, कधी पुढे म्हणजे असं पुढे पुढे करून करू नये, तर आपल्या कर्तृत्वानं, आपल्या कार्याने त्यांनी आपला कामाचा ठसा आज राज्यभर निर्माण केलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये असं वाटलं की कुठेतरी शंभर क्लबचं काम स्थापन थांबत, परंतु त्या काळात सुद्धा कोरोनाच्या काळाच्या कोरोना युद्ध म्हणून सर्वांच्या पाठीमागून हा पाठीहून हात फिरवण्याचं काम सुद्धा आमचे राजाभाऊ मगर यांनी केलेलं आहे. आज त्यांचा वाढदिवस खरं म्हणजे जिवंतपणी माणसांची सोय व्हावी हा माझी प्रांजळ इच्छा. आणि दोन हजार तीन पासून हा उपक्रम मी सुरू केलेला आहे. आतापर्यंत वीस हजाराच्या वर वाढदिवस साजरे झालेले आहेत आणि आज या क्षणाला मी उपस्थित आहे हे मी माझं भाग्य समजतो. खरं म्हणजे ताईसाठी सुद्धा भक्कम टाळ्या वाजवू आपण जोराने, कारण भाग्यलक्ष्मीची साथ असल्याशिवाय मनुष्य काही करू शकत नाही. आणि ताईंची भक्कम साथ त्यांना लाभलेली आहे. हे आमचे दोन चिमुकले शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा स्मित हास्य असतं आणि म्हणून घरामध्ये अत्यंत प्रामाणिक ऊर्जा त्यांना मिळालेली आहे. आणि त्यामुळेच आज ते एक भव्य दिव्य चांगलं काम शाळे स्तरावर सुद्धा सायगाव शाळेला त्यांनी खूप चांगल्यापैकी वेगवेगळे उपक्रम राबवून राज्य स्तरावरती घेऊन गेलेले आहेत. वेगवेगळ्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करून कलेक्टर साहेबांचं ते एक पारस टेकडीवरचं वृक्षारोपण असेल किंवा नदीचं समस्त महाजनमधून तो गाळ काढणं असेल, अहो चिखलात तिथंच मातीत आहेच, कुठं काटे काढण्यात आहेत, झाड लावण्यात आहेत, कुठं ते स्वच्छता अभियानमध्ये स्वतः ते पूर्ण म्हणजे टोपलं फावडा आता मी लायन्स क्लबमध्ये असल्यामुळं किंवा इतर ॲक्टिव्हिटीमध्ये असल्यामुळं मी पण असं धावत पळत एखाद्या वेळेस फोटोसाठी जातो, जास्त नसतो.
कारण शाळेतली दर सगळ्यात जबाबदारी आहे. परंतु मी पाहतो राजा भाऊ त्याचं तन्मन धनाने त्या ठिकाणी उपस्थित असतात. हे ही सगळी जबाबदारी त्यांनी मनातून स्वीकारलेली, ही कोणी त्यांना लादलेली नाहीये. आणि म्हणून हा उत्तम सक्षम आणि एक माणूस पण त्याच्यामध्ये जपलेला कार्यकर्ता निर्माण झालेला आहे. यामध्ये एम पी जोशी सर असतील, भाऊ असतील, आमचे कुलकर्णी साहेब जे त्यांनी आपल्याला आदर्श घालून दिलाय. सावरकर साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आपलं स्वतःचं भाग्यनगरमधून एक दीड करोड रुपयाची कॉस्ट असलेलं घर त्यांनी एक स्मारक म्हणून त्या ठिकाणी भाग्यनगरमध्ये त्या ठिकाणी उभं राहणार. अशी ही सामाजिक क्षेत्रामध्ये तन्मन धनानं वाहून दिलेली माणसं त्यांच्या सोबतीला जोडलेली आहेत आणि त्यामुळे त्यांना हत्तीचं बळ दररोज येतं आणि हे हत्तीचं बळ कुठून येतं तर ही सगळी माणसं त्यांच्या सोबतीला चांगली माणसं आहेत, चांगुलपणाची माणसं जोडलेली आहेत. त्यामुळं आज चाटे सरांपासून पाटील मॅडम आपण सर्वच अगदी म्हणजे गोवांकर मॅडमनी पहिले आशीर्वाद घ्या, म्हणजे ताईंचा आशीर्वाद येते एवढ्या प्रमाणे एवढ्या मोठ्या बहिणी तुम्ही तयार केले सर. म्हणजे कसं आहे कोणी सर हे बघा, आज जन्माला काही जे नाते रक्ताने नाते माणसाला मिळत असतात, परंतु माणुसकीचं माणूस पण जपून जे नाते निर्माण होतात ते चिरकाळ टिकतात. आणि मला वाटतं आजच्या काळामध्ये कलियुगामध्ये आपण कोरोनाच्या काळातून बाहेर आलो, याच्या मागे पाठीमागं मक्कम भक्कम संस्कृती आहे तुमची चांगुलपणाची आहे. ज्यांचं हृदय चांगलं असतं, त्यांचं मन निर्मळ असतं, त्यांचे चेहरे प्रसन्न असतात. आणि ईश्वर कृपेने राजा भाऊला चांगलं मन दिलेलं आहे. आई वडिलांनी सुद्धा त्यांना खूप चांगलं नाव दिलेलं आहे, राजा भाऊ. राजा भाऊ तुम्ही कुठे आहात, कसे आहात, परंतु आज सगळ्यांच्या मनामध्ये, घराघरात, मनामनात, सगळ्यांच्या मनामध्ये तुमचे विचार मात्र ठेवत राहिलेले आहे. आम्ही आम्ही काय बोलणार तुमच्या, आम्ही छोटे माणसं होतो आपल्यासमोर. आपण म्हणतात तुमच्या तुमच्याकडे पाहून आम्ही काम करतोय, अरे आम्ही भाऊकडे पाहून काम करत होतो. भाऊ भाऊने आम्हाला या प्रवासात आणलं, आणता आणता आम्हाला वाटलं भाऊ पण थांबतील, पण भाऊचं कसं आहे ते बॅटरी कधी चार्ज होईल आणि कधी कामाला लागतील आणि कोणाला कामाला लावतील हे आतापर्यंत गुण रसायन कोणाला कळालं नाही. तर मित्र हो, चांगली माणसं, चांगलपणाची माणसं आपल्या सोबत आहेत, ती आपली निसर्गाची देण आहे. आणि मला वाटतं याच्यापेक्षा आपल्याला कोणती निसर्ग देण किंवा आपली भेट अनु अमोल अनमोल अशी भेट नाहीये. आज परमपिता निर्माता निसर्ग आपण ज्याला मानतो त्याला मी प्रार्थना करतो की राजा भाऊंना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो. सर आपने बहुत अच्छा माधवले सरांचा फोन आला, आपले इंदोरे सरांचा फोन आला, सर का फोन आया और इतने बड़े अच्छे होटल में सर उन्होंने कार्यक्रम ऑर्गेनाइज करे, उनके लिए जोरदार तालियां बजाएंगे. जिन्होंने कार्यक्रम म्हणजे सगळ्यांसाठी आपल्या एक सगळ्यांना एकत्र आणण्याची संधी आपल्याला निर्माण करून दिली. खरं म्हणजे आता आम्ही सकाळपासून ट्रेनिंग करून घरी जाण्याच्या मार्गाने फिरत होतो.